नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ह्या दोन महान राष्ट्रपुरुषांना घडवणाऱ्या आऊसाहेब masaheb jijau म्हणजे खऱ्या अर्थानं भारताच्या राष्ट्रमाता होय. आज या व्हिडिओत मी तुम्हाला कदाचित तुम्ही या अगोदर कधीही न ऐकलेल्या अशा काही 10 गोष्टी masaheb jijau साहेबांच्या संदर्भात सांगणार आहे की त्या ऐकून तुम्ही अगदी आश्चर्यानं थक्क व्हाल. तर यातली पहिली गोष्ट अशी की जिजाबाई साहेब ह्या देवगिरी यादवांच्या राजघराण्याच्या प्रत्यक्ष वारस होत्या, राजकन्या होत्या. आणि मित्रांनो, देवगिरी यादवांची वंशावळ थेट भगवान श्रीकृष्णांपर्यंत जाऊन पोहोचते. चंद्रवंशी यदुवंशी देवगिरीचे यादव म्हणजे श्रीकृष्ण रुक्मिणी यांचे पुत्र प्रद्युम्न, त्यांचा पुत्र असणाऱ्या अनिरुद्धाचे वंशज मानले जातात. कहाणी अशी आहे की अनिरुद्धाच्या एका वारसानं सोन्याची द्वारका नगरी यादवीनंतर समुद्रात बुडल्यानंतर दक्षिणेकडे प्रयाण केलं आणि त्यानं कर्नाटकात जाऊन मैसूर शिवमोगाच्या परिसरात आपलं स्वतंत्र राज्य स्थापन केलं. पुढं काळाच्या ओघात त्याच्या अनेक शाखा निर्माण झाल्या. राष्ट्रकूट राजे, बदामी चालुक्य, पश्चिम चालुक्य, म्हैसूरचे वोडेयार आणि महाराष्ट्रात राज्य करणारे देवगिरीचे शून्य यादव हे सर्व त्याच घराण्याचे वारस मानले जातात. आजही म्हैसूरच्या राजांचं खरं आडनाव हे यादव किंवा यदुवीर आहे. यदुवीर ह्या शब्दाचा कर्नाटकी अपभ्रंश होऊन वाडियार किंवा वोडेयार हा शब्द आला आहे. आणि महाराष्ट्रातही यादव ह्या शब्दाचा अपभ्रंश होऊन पुढे जाधव असा शब्द तयार झाला. जिजाऊ मासाहेबांचे वडील लखुजी राजे जाधवराव हे देवगिरीच्या शून्य यादव राजघराण्याचे प्रत्यक्ष वारस होते. अल्लाउद्दीन खिलजीनं जेव्हा देवगिरीचं राज्य खालसा केलं होतं, रामरायाचा शिरच्छेद झाला होता, तेव्हा त्यानं देवगिरीच्या यादव राजघराण्यातल्या एका अल्पवयीन वारसाला गादीवर बसवून सिंदखेड राजाची जहागिरी बहाल केली होती. पण त्यांची राजा ही पदवी मात्र तशीच कायम ठेवलेली होती. मित्रांनो, ह्यात अल्लाउद्दीन खिलजीला चांगलं म्हणण्यात काहीही अर्थ नाही, कारण जवळपास प्रत्येक राज्यकर्ता स्थानिक लोकांचा उद्रेक टाळण्यासाठी अशाच कृती करत असतो. उदाहरणच द्यायचं झालं तर इंग्रजांनी जेव्हा अनेक राज्य खालसा केली तेव्हा राजघराण्यातले अनेक पुरुष केवळ नाममात्र म्हणून त्यांनी गादीवर बसवलेले होते. एवढंच कशाला, जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबानं हत्या केली तेव्हा त्यानं आपल्या कैदेत असणाऱ्या शाहू महाराजांना मात्र राजा ही पदवी दिली. 3-4 जिल्ह्यांची जहागिरी देऊन वतनदार बनवलं. स्थानिक लोकांचं आपल्या राजांवर खूप प्रेम असतं. त्यांचा उद्रेक कमी करण्यासाठी राज्यकर्ते अशा कृती करतच असतात. काळाच्या ओघात यादवांचं यादव हे मूळ आडनाव अपभ्रंशित होऊन महाराष्ट्रात जाधव झालं. थोडक्यात सांगायचं झालं तर मासाहेब जिजाऊंचा संबंध हा महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या राजघराण्याशी अर्थात देवगिरी यादवांशी तर होताच, पण तो थेट भगवान श्रीकृष्णांपर्यंत सुद्धा जाऊन पोहोचत होता. मासाहेब जिजाऊंबद्दलची दुसरी आपल्याला फार कमी माहीत असणारी गोष्ट अशी आहे, ते म्हणजे जिजाऊ मासाहेबांना अद्वितीय सौंदर्याची दैवी देणगी प्राप्त झालेली होती. मित्रांनो, शिवरायांच्या स्त्री दाक्षिण्याची महती सांगणारी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची कहाणी आपण ऐकलीच असेल. त्यावेळी महाराजांनी आपल्या कब्जात आलेल्या शत्रूच्या स्त्रीला अत्यंत सन्मानानं वागवून तिला आपल्या मातेसमान मानून तिची मोठ्या सन्मानानं परत बोळवणी केली होती. ह्याच कथेसंदर्भात एका भंपक कवीनं जे काही काव्य केलं होतं ते आज महाराष्ट्रात प्रत्येकाच्या ओठांवर खेळतं. ते काव्य असं आहे, अशीच असती जर का आमची आई सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. हे मूर्ख काव्य सर्वांच्या मनात इतकं काही घर करून बसलेलं आहे की जिजाऊ मासाहेब ह्या सामान्य रूपाच्या स्त्री होत्या असाच गैरसमज महाराष्ट्रात पसरला होता. पण मित्रांनो, मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे जिजाऊ मासाहेब ह्या स्वतः एक राजकन्या होत्या, राजघराण्यातल्या होत्या. त्यापेक्षाही त्यांना प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहणाऱ्या कवी परमानंद नेवासकर यांनी शिवभारत नावाचा एक संस्कृत ग्रंथ लिहिला आहे आणि जिजाऊ मासाहेबांच्या सात्विक दैवी सौंदर्याचं वर्णन ह्याच शिवभारत ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक 2 मध्ये ओवी क्रमांक 45 ते 59 मध्ये भरभरून केलं आहे. आता मित्रांनो, ज्या कवीनं मूर्खासारखी केवळ काहीतरी कल्पना केली आणि काहीतरी काव्य मानलं त्याला खरं मानायचं की ज्या इतिहासकारानं म्हणजे कवी परमानंद नेवासकर यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहून मासाहेबांचं जे वर्णन लिहिलं त्याला खरं मानायचं. शिवभारत हा ग्रंथ अगदी त्याच्या मराठी अनुवादासहित इंटरनेटवर मोफत उपलब्ध आहे. आपण थोडी तसदी घेऊन गुगलवर त्याचा शोध घ्यावा आणि स्वतःच्या डोळ्यांनी मासाहेब किती सुंदर होत्या ह्याचं वर्णन वाचावं. त्यामध्ये कवी परमानंद नेवासकर शेवटी लिहितात की लखुजी राजाची पुत्री राजकन्या जिजा ही म्हणजे सौंदर्याची देवता आहे. मित्रांनो, मासाहेबांबद्दल अतिशय कमी लोकांना माहीत असणारी तिसरी बाब म्हणजे शिवबाराजे हे जिजाऊ साहेबांचे सहावे अपत्य होते. थोरल्या संभाजी राजांच्या जन्मानंतर शहाजीराजे आणि मासाहेबांना अजून 4 अपत्ये झाली होती आणि ते सर्व मुलगेच होते असा काही ठिकाणी उल्लेख आढळतो. पण दुर्दैवानं ते सर्वच्या सर्वजण अल्पायुषी ठरलेले होते. मित्रांनो, जिजाऊ मासाहेबांबद्दल चौथी फार कमी लोकांना माहीत असणारी गोष्ट अशी होती की अफजल खानाला जीवानिशी पार ठारच मारण्याचा सक्त आदेश मासाहेबांनी शिवबाराजेंना दिला होता. बऱ्याच इतिहासकारांमध्ये असा वाद चालतो की जर अफजल खानाने शिवरायांवर पहिल्यांदा वार केला नसता तर कदाचित दोघांची समेट घडून काहीतरी बोलणी झाली असती, कदाचित काहीतरी तह झाला असता. पण खरी गोष्ट अशी आहे की अशी काही शक्यता बिलकुलच नव्हती. जरी अफजल खानानं शिवरायांवर पहिल्यांदा वार केला नसता तरीही महाराजांनी त्याला जिवंत सोडलाच नसता, कारण कुठल्याही परिस्थितीत ह्या अफजल खानाला उर्फ अब्दुल्ला भटारी ह्याला जिवंतच सोडू नये अशी खुद्द मासाहेबांचीच शिवरायांना सक्त आज्ञा होती. कारण अफजल खान हा मासाहेबांचा अगदी वैयक्तिक शत्रू होता. शहाजी राजांना धोक्यानं अटक करून विजापूर शहरातून त्यांची अपमानास्पद धिंड ह्याच अफजल खानानं काढलेली होती. ह्याच अफजल खानानं शहाजी राजांचा जीव धोक्यात आणला होता. मासाहेबांचे पहिले पुत्र संभाजी राजे यांच्या मृत्यूलाही अफजल खानच जबाबदार होता. अफजल खानाच्या दगलबाजीमुळंच थोरल्या संभाजी राजेंचा बळी गेला होता. तसंच सबंध महाराष्ट्राची आई तुळजाभवानी देवीची विटंबना ही याच राक्षसानं केली होती. त्यामुळं असल्या सर्व पापांमुळं त्याला जिवंत राहण्याचा अधिकारच नाही असं मासाहेबांचं स्पष्ट मत होतं. मित्रांनो, मासाहेबांबद्दल अतिशय कमी लोकांना माहीत असणारी पाचवी बाब म्हणजे मासाहेब मनानं अतिशय कणखर होत्या. त्यांचा खंबीरपणा अविश्वसनीय होता. ज्यावेळी शिवाजी महाराज हे अफजल खानाच्या भेटीला जाणार होते त्यावेळी ते अफजल खानाला ठारच मारण्यासाठी जाणार होते ही गोष्ट अगदी स्पष्ट होती. पण मित्रांनो, अफजल खान म्हणजे कुणी काही लेचापेचा शत्रू नव्हता. प्रचंड बुद्धिमान, प्रचंड शक्तिशाली आणि अत्यंत पाताळयंत्री शत्रू होता. यावेळी शिवरायांचा डाव उलटून स्वतः शिवरायांचाच बळी जाण्याची सुद्धा शक्यता होती. पण तरीही मासाहेबांनी तो धोका आवर्जून पत्करला होता. शिवबाराजेंनी आणि मासाहेबांनी जरी शिवबाराजेंचं काही बरं वाईट झालं असतं तरीही अफजल खान प्रतापगडावरून जिवंत परत जाणार नाहीच अशी सर्व व्यूहरचना अगोदर करून ठेवली होती. जर शिवबाराजे जिवंत परत आले नाहीत तर पुढं काय करायचं ह्याचीही सर्व योजना अगोदरच बनवून तयार ठेवली होती. त्यावेळी जेमतेम 1 वर्षांचे असणारे शंभूराजे किंवा थोरल्या संभाजी राजांचे 4-5 वर्षांचे पुत्र उमाजी राजे यांना मासाहेब जिजाऊंनी यासाठीच गादीवर बसवण्यासाठी मुद्दाम राजगडावर अगोदरच आणून ठेवलेलं होतं. मासाहेबांच्या काळजाचा स्वराज्याबद्दलचा त्यांचा खंबीरपणा इतका होता की प्रसंगी शिवबाराजेंशिवाय सुद्धा स्वराज्याचा गाडा पुढं चालवण्याची तयारी मासाहेबांनी ह्यावेळी केली होती. स्वतःच्या अत्यंत लाडक्या उरलेल्या एकमेव मुलालाही स्वराज्यासाठी, देशहितासाठी, धर्महितासाठी पणाला लावण्याची तयारी करणाऱ्या मासाहेबांच्या काळजाच्या कणखरपणाची आपण कल्पना सुद्धा करू शकणार नाही. आणि म्हणून ज्यावेळी अफजल खानाला ठार मारलं तेव्हा त्याचं मुंडकं कापून एका पिंजऱ्यात घालून चांदजी जेधेंकरवी महाराजांनी पहिल्यांदा आऊसाहेबांना सप्रेम भेट म्हणून पाठवलेलं होतं, तेही ह्याच कारणाकरता. मित्रांनो, मासाहेबांबद्दलची सहावी गोष्ट म्हणजे मासाहेब एकाच वेळी आदर्श माता, महान राजकारणी, सुसंस्कृत, लढवय्या रणरागिणी, निष्पक्ष न्यायाधीश आणि अत्यंत कुशल प्रशासक सुद्धा होत्या. त्या अत्यंत व्यवहारी आणि मुत्सद्दी सुद्धा होत्या. थोडक्यात म्हणजे मासाहेब अनेक दुर्मिळ गुणांच्या खाण होत्या. मित्रांनो, मासाहेबांच्या अंगचे हे सर्व गुण अगदी प्रकर्षानं पाहायला मिळतात ते प्रामुख्यानं दोन प्रसंगी. यातला पहिला प्रसंग म्हणजे ज्यावेळी महाराज पन्हाळ्याला सिद्धी जौहरच्या विळख्यात अडकले होते आणि दुसऱ्यांदा म्हणजे महाराज जेव्हा आग्र्याला औरंगजेबाच्या कैदेत अडकून पडलेले होते. या दोन्ही अत्यंत बिकट प्रसंगी ज्या संयमानं आणि ज्या कुशलतेनं मासाहेबांनी स्वराज्याची नौका पार लावली, चहूबाजूनं पराक्रमी शत्रू असताना स्वराज्याचा टवकाही उडू न देता उलट स्वराज्याचा विस्तारच केला, त्या कसबाला इतिहासात तोड नाही. मित्रांनो, मासाहेबांबद्दलची सातवी अत्यंत कमी माहीत असणारी गोष्ट म्हणजे मासाहेबांच्या मृत्यूची भविष्यवाणी केवळ 13 दिवस अगोदर महान तांत्रिक शैव विचारपंथेचे निश्चलपुरी गोसावी यांनी केली होती. झालं असं होतं की शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर या तांत्रिक निश्चलपुरी गोसावी यांनी शिवरायांची भेट घेतली होती आणि गागा भट्टांना जो राज्याभिषेक केला त्यात अनेक त्रुटी राहिल्या आहेत असं सांगितलं. यामुळं तुम्हाला येत्या काळात अनेक वाईट घटनांना सामोरं जावं लागेल असंही भाकीत निश्चलपुरी गोसावींनी केलं होतं. निश्चलपुरी गोसावींनी अनेक भाकीतं केली होती. त्यामधलं सर्वात पहिलं प्रमुख भाकीत होतं की ह्यानंतर 13व्या दिवशी तुमच्या सर्वात प्रिय व्यक्तीचा मृत्यू होईल असं निश्चलपुरी गोसावींनी शिवरायांना राज्याभिषेकानंतर सांगितलं होतं. आणि योगायोगानं त्यानंतर बरोबर 13व्या दिवशीच सांगितलेल्या दिवशीच मासाहेबांचं निधन झालं होतं. यानंतरच्याही अनेक घटना या गोसावी निश्चलपुरीनं सांगितल्याप्रमाणेच घडल्या होत्या. म्हणून महाराजांनी आपला दुसरा राज्याभिषेक त्यांच्या सल्ल्यानुसार तांत्रिक पद्धतीनं करून घेतला होता. मित्रांनो, महाराजांचा तो दुसरा राज्याभिषेक का आणि कसा झाला होता याबद्दल मी नंतर एक स्वतंत्र व्हिडिओ सविस्तरपणे बनवणारच आहे. मित्रांनो, बऱ्याच थोड्या जणांना हे माहीत आहे की मासाहेबांच्या मृत्यूचं नेमकं कारण काय होतं. मासाहेबांच्या मृत्यूचं नेमकं कारण हे नवज्वर म्हणजे टायफॉइड होतं असा
शिवदिग्विजय बखरीत उल्लेख आहे.
तसं वृद्धापकाळामुळं आणि शारीरिक थकव्यामुळं मासाहेब बऱ्याच वेळा रायगडाच्या पायथ्याजवळ असणाऱ्या पाचाडच्या वाड्यात मुक्कामाला असायच्या. मित्रांनो, मासाहेबांबद्दल अतिशय कमी लोकांना माहीत असणारी नववी गोष्ट म्हणजे मासाहेबांनी आपल्या मृत्यूपश्चात आपल्या लाडक्या शिवबाराजेंसाठी थोडी थिडकी नव्हे तर आजच्या भाषेत सांगायचं झालं तर जवळपास 6000 कोटी रुपयांची संपत्ती मागं वारसा म्हणून ठेवली होती. मित्रांनो, मासाहेबांनी शिवबाराजेंसाठी आपल्या स्वतःच्या खाजगी संपत्तीतून, खाजगी मिळकतीतून थोडी तिडकी नव्हे तर तब्बल 5 लाख होनांची म्हणजे सुवर्ण मुद्रांची रोख रक्कम वारसा म्हणून मागं ठेवलेली होती. आणि आजच्या हिशोबानं या संपत्तीची किंमत ही 6000 कोटी रुपयांपेक्षाही जास्त होते. आणि ह्यामधून आपल्याला आऊसाहेबांचा व्यवहारी समजूतदारपणा प्रकर्षानं दिसून येतो. आणि मित्रांनो, masaheb jijau साहेबांबद्दलची दहावी गोष्ट तर मी ह्या व्हिडिओच्या प्रस्तावनेतच सांगितली आहे, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ह्या दोन महान नररत्नांना घडवणाऱ्या jijau masaheb या खऱ्या अर्थानं संपूर्ण भारताच्या राष्ट्रमाता आहेत. मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.